दादा, नंद दादा,
काय झालं रे? बोंबलत आला सकाळी सकाळी.
तिकडे ग्राउंडवर चॅलेंज दिलेलं आहे त्या पोराने तुला, त्या आज्यानं.
कोणी चॅलेंज दिलं? काय बात करतो? त्या मायला या आजाच्या काय बोलतो? चल तू वय पुढं, आलोच मी. चल चल. च्या मायला या आजाची मागच्या वेळेस मारली ते कमी झालं वाटतं, यावेळेस परत टाचावी लागेल. हॅलो, अरे कुठे आहे तू?
ए अरे कुठे चाललाय बादर ना, हे काय राहून जायच्या आईला ए.
ॲज सून ॲज पाण्याचा प्रश्न आपल्याकडे लय मोठा आहे. एवढा कडक उन्हाळा पडलाय ना, त्यातल्या त्या सरपंचाकडून काय अपेक्षा करायची? आईला म्हातारे झाले, बुडाखाली जागा दाबून बसले, सोडायला तयार नाही. बरोबर आहे ना अण्णा?
अहो भाऊ, तुम्ही घ्या ना पुढाकार.
तेच तर माझं म्हणणं आहे ना. सांगा तुम्ही फक्त एकदा पाठबळ द्या. तुमच्या पाठबळाशिवाय होणार आहे का काही? हा, तुम्ही द्या फक्त पाठबळ, लगेच 2 मिनिटात आपण त्याला खाली उतरू. बरोबर आहे का नाही? होईल ना मग सगळं क्लिअर? बरोबर आहे ना?
त्या आज्याच्या नाण्याचं परत चालू झालं.
काय बात करतो?
चला पटकन.
तुम्ही तेवढा विचार करा बरं का. मी फक्त चालेल त्या आईचा लक्षात ठेवा बरं का तेवढं. चल.
काय राजा, मागच्या वेळेस तुझी खोलून मारले एवढे समाधान नाही झालं का? आता परत आलायस मारून घ्यायला? हा
पाहू आज कोण कोणाची मारत. मागच्या वेळेस तू धोका दिला होता ना, यावेळेस तसा धोका नाही होऊ देणार.
असं चल मग काढ, पाहू कोण कोणाची मारता येते.
होऊन जाऊ दे.
काय सापडत नाही का? अरे सापडायला असायला तर पाहिजे. राहू दे राहू दे राहू दे, मीच काढतो. थांब, पकड.
ए, थांबा रे, थांबा थांबा.
राजा भाऊ,
का रे परत सुरू झाला तुमचा राडा? अरे काय लावलं तुम्ही? हा अरे अर्जी चालूच असते, मग काय एवढं भांडण करायचं का? हा बरं आता बंद करायचं. हा चला बरं, आता सगळं बंद करायचं.
भाऊ टॉस करा.
काय मी करू टॉस? नाही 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 नाही, आपल्याला नाही जमणार.
भाऊ अहो तुमच्या शुभ हस्ते करा की. अहो करा ना.
आता तुम्ही एवढा आग्रह करतायत तर दाखवा, करतो मी. चलो हा करतो.
वर डगाला लागली कळ, पाणी तेम तेम गळ.
अरे काय करायला?
पाणी टाकतो ना.
अरे ही कोणती पद्धत आहे पाणी टाकायची?
अशी नाही मग कशी पद्धत आहे?
हा बरं बरं आवर. ए अरे जायला.
टिंग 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 टिंग.
चल आण्या, तू स्ट्राईक घे. जमल ना तुला? मी आहे. हा चल येऊ का?
ओ भाऊ, अरे झेडपीचं इलेक्शन नाही ते, क्रिकेटची मॅच आहे आणि तुमची फिल्डिंग आहे आता.
हा मग काय? हा फिल्डिंग आहे का? नाही मग गावाचं नेतृत्व म्हणून बॅटिंग केली असती पहिल्यांदा.
हा फिल्डिंग करा आधी, हा नंतर करा ना भाऊ नेतृत्व.
बरं घे, जाऊ दे.
आता मला करू द्या नेतृत्व.
हा मग मी कुठं जाऊ?
अहो पुढारी, बाउंड्रीवर जा.
बर बर बर, तिकडं जायचं ना?
हा
हा हा हा, तिकडंच बाउंड्री जायचं ना. ते काय लॉंग ऑन लॉंग लॉंग.
हा लॉंग होऊन काय म्हणतात त्याला, तिकडे जायचं जा.
हा त्याच्या आईचं ते आजा नाही का कचरा आप्पाचा, त्याच्या आईचं त्याच्या ते मिचकुळ्या तोंडाचं आजा नाण्या, हा त्यांचे मॅच सुरू झाले. त्याच्या आईला मला मॅच खेळायला लावून दिलं त्यांनी.
अरे बॉल टाक, फार घासलं ते निघाल ना कातड सगळं.
हा
बॉलचं बॉलचं चल.
हा चल चल, तू तुझं पाय चल.
चल.
गच्ची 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 गच्ची. हे पण नाणे नीट खेळायचं बरं का, गाडी गाडी हे नाही करू.
अरे दगड आहे ना इथं, चल.
अरे यार आम्ही काय नाही का.
चल.
हा?
ए थांबा थांबा, या मी पण खेळणार आहे ना.
अबे बॅटी सारखं तुझं वजन आहे, तू कुठं खेळतो उन्हातानाचं? एक काम कर, तू ना हंपायर राहा, इथं राहून आउट अन not out देशील हा? ए का रे नाण्या, बरोबर आहे ना? हा चल. ए जायला ये ना, पचका बोचका वांगे बॉल सोडतो. ए पा, कस काय रन घेतोय? इकडे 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 इकडे. हा. ए भाऊ भाऊ भाऊ. ए catch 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 catch.
ए नाना छक्का रे, काही पळू नको. बाय रे, बाय बाय बाय, बॉल बाय बाय राजा.
ए
हे आजा नीट बॉल टाकणार आहे भोसडीच्या, याला बॉल टाकत नाही.
ए, रुक, मेरे को मेरा टॉनिक लेने दे, फिर देख. काय दे. काय रे,
पुढे का
काय सोडणार ना?
एक किडा द्या.
काय सोडणार ना?
अरे सोडा ना, अरे तलबसाठी आपण काय करतो?
नाही घेना मग पूर्ण घेना. टाक इथे टाक, चल रे.
टाके आजा, टाक बॉल टाक.
सक्का टाकावर तुला आता, चल टाक. आउट नाही नाना.
चल.
नो बॉल है, नो बॉल घे रे. आउट नाही है.
चल चाल नीट टाक रे.
अरे आजा टाक बॉल टाक. टाक रे. अरे म्हशीला पाणी पाजायला जायचंय.
हा चल रे मागे सरक.
टाक यांना काय काम आहे
कधी नवत खेळताना आले मला सांगायला.
टाक रे.
चाल रे नीट टाक रे.
एक मिनिट आजा. आपले रसना टीमचे टेकडी खिलाडी 11 टीम 11 चे खिलाडी उतरलेले, आता ते लवकरच आउट होऊन जाणार आहे. तरी सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या.
अरे चाल रे भाऊ, आउट नाही वांगे. चला जाते बिल्डिंगला लाग चल. त्याला आलं बस सांगायला मला.
अरे खेळतो का मजाक करतो?
अरे येड्या, क्या सोडला रे?
आताच रस्ता टीमचे रोहित शर्मा, जरी तोंडात रोहित शर्मा दिसत असले तरी ते थोबाड्या रोहित शर्मा नाहीये. त्यांची एंट्री झालेली आहे, घाबरू नका, ते लगेच आउट होऊन जातील.
ये तिकडे.
आता आमच्या माझ्या टीमचे खतरनाक बॉलर आलेले आहे बॉलिंग टाकण्यासाठी. ते जरी पाहिल्यासारखे बॉल टाकत असले पण ते डेंजर बॉलर आता बॉलिंग टाकण्यासाठी सज्ज झालेले आहे. खतरनाक बॉलर आता बॉलिंग टाकले आणि अशा प्रकारे खतरनाक बॉलरची आई.
ए भाऊ भाऊ भाऊ, पुढारी पुढारी.
आणि हा भाऊच्या डोक्यावर छक्का.
आईला अजून सुद्धा मोबाईल सोडत नाही. कायला घेतलं रे?
अरे तुला कळतं काही?
हा कळालं कळालं.
ओ भाऊ, आधी ठेवा बॉलवर लक्ष, तर निवडून येतोय आपला पक्ष. हा
आला का?
हा नाही नाही भाऊ, हो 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 चाललं. हा
आणि रसना टीमचे अशा प्रकारे 10 ओव्हरीमध्ये 98 रन झालेले आहे, तरी चांगलं धुतलेलं आहे आज याच्या टीमला. आणि आता त्या रसना टीमचे धडाडीचे बॉलर आता उतरलेले आहे, त्यांचं नाव ज्ञानेश्वर आहे उर्फ नान्या, उफ्र उफ्र नान्या भाई. आता ते कोणाला तरी इशारा करताय, तर मला वाटतं ते कुणी मुलीत तर दिसत नाही ग्राउंडवर, पण इशारा कोणाला करताय. ते आता बॉलिंग टाकणार आहे, बॉलिंग साठी सज्ज झालेलं आहे. 90 सम्राट आमचे नान्या भाई. आणि आता आपल्या माझा टीमचे आलेले आहे, त्यांच्या टी शर्टवर के लिहिलेलं आहे, त्यांनी टी शर्ट धुतलेलं नाहीये, पण त्यांचं नाव के ने चालू होत नाही, त्यांचं नाव यस ने चालू होतं. त्यांचं नाव श्यामराव आहे. मला वाटतं त्यांचं के त्यांच्या आयटमचं नाव असावं. नाही नाही आता काय नाही, अरे बॉलिंग टाक, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, मॅच चालू करा, के असो नाही तर यस असो, आपल्याला मॅचशी घेणं आहे. आता बॉलिंग टाक, त्यांना बॉल टाकलेला.
ओ भाऊ पळा ना भाऊ, फोनवर काय बोलता भाऊ?
हा 2 मिनिटं चालू भाऊ, मीटिंग चालू, काय टेन्शन घेऊन आलो मी. हा हा थांब थांब थांब, कलेक्टर साहेबांशी बोलतोय, लगेच आलो मीटिंगला, तू चालू ठेव लगेच. हा ठेव.
ए, फक्त ऍक्शन करतो का? बॉल टाक ना, येड जाऊया.
भाऊ बॉल टाकला पण, बॉल आला पण आणि बॉल धरला पण. अहो, गॉगल काढा.
असं आहे का? त्या आईला कधी आला बॉल इकडं? ए टाक ए.
बॉल टाकले पण आणि बॉल आला.
नाना आता थोडी तुमची ताना.
आत्ताच आपल्या टीमचे म्हणजे माझ्या टीमचे कॅप्टन अजय भाऊ इथे आलेले आहे. अजय भाऊ तर ना की ते बॅटरीला बॉल सुद्धा लावू देत नाही, डायरेक्ट छक्का मारतात. आणि अजय भाऊ बद्दल बोलायला गेलं तर मी काय बोलणार?
अरे नाही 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 काही
नाही अजय भाऊ, मला तुम्ही बोलू द्या.
अरे नाही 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 काही.
आज तुमच्याबद्दल मी बोलणार, सगळ्यांना कळलं पाहिजे आज आमच्या टीमचे कप्तान कसे आहे. आमच्या टीमचे कप्तान अजय भाऊ खूप धडाडीचे नेतृत्व ते कप्तानकी करतात आणि मला आजपर्यंत त्यांनी कधी बॅटिंग येऊ दिली नाही, कायम मला कॉमनच ठेवला. अजय भाऊ बद्दल बोलायचं तर मला कवितेच्या दोन लाईनी आठवतात. पिकाला वारा मंद हवा असतो, पिकाला वारा मंद हवा असतो, आणि फुलाला जसा गंध हवा असतो. आपला अजय एकटा जगणार कसा, त्यालाही प्रेमाचा छंद हवा असतो.
झालं बोलून? हा चल तुझ्या तिकडे जा. चल. मंदन मंदन फंदन.
या मतबली दुनियाला खऱ्या कलाकाराची कुदरच नाही. जाऊ दे मोरदे तिकडं.
ए नाण्या, बॉल टाक.
आजा छक्का मारणार मारणार मारणार. नाण्या आजा छक्का मारणार.
जायला माझी तारीफ करतोय का नाव बदनाम करतोय रे?
नाण्या बॉल टाक.
अच्छा ते बस.
जा परत छक्का.
छक्का छक्का छक्का.
आजा नाही, आजा नाही, आजा
हाय रे हाय रे हाय. ए बोल रे, ए बोल, ए तू भी बोल, छक्का बोल. च्या छक्का छक्का.
आजा चौका, छक्का नाही, आजा छक्का नाही, चौका चौका.
ए नान्या बॉल टाक रे. अरे बापरे, भाडको तुझ्यामुळे मी कॅरेक्टर मध्ये घुसलो ना. ए नान्या टाक.
याला म्हणतात कॅच आणि मी जिंकणार मॅच. चल नेक्स्ट.
अरे बस बस, मी बाकी आहे मी.
त्या नाना बॉल टाकला.
बॉल टाकले, पळणारे बॉल. आणि आता एक बॉलात 2 रन पाहिजे आणि आजा आता छक्का नाही मारणार, आजा पळून रन काढणार.
तुझ्या नुसत्याच हसण्यानं तुमच्यातलं सगळं अंतर पार केलंय. मनाचा दरवाजा मोडून त्यानं तुझ्यासाठी दार केलंय.
माझं लक्ष नाही नाही, माझं लक्ष बॉलवर होतं.
असं आपल्याला माहिती आहे ना कोणत्या बॉलवर लक्ष होतं तुझं. आता गुपचूप चहा पाजायचा. काय पाजतो का?
चहा आयला नाही रे. हा
चहा पाजायचा नाही ते सगळीकडं बॉलवरचं लक्ष सांगाल. काय चाल.
चहा आयला सदाकदा नाण्या असंच कर.
तुला सांगतो, आपल्या भाऊंसारखं नेतृत्व अख्ख्या गावात कोणाचं नाही हा?
नाही रे, तर जेव्हा पाहा तेव्हा भाऊ फोनवरच लागलेला असतो. आपल्या अण्णांचं नेतृत्व मान आहे.
मायला यांच्या. तुम्हाला काय इथं लिहिता वाचता येत नाही का? बघा काय लिहिलंय इथे.
कुठं काय लिहिलंय?
या आता जरा इथलं बघा आता वाचतं बरं.
उधारी बंद. च्या माईला आम्ही कधी उधारी लावली?
अय फोकण्या, जरा वर बघ की.
राजकारण, क्रिकेट, बॉलिवूड यावर कोणी बोलू नये.
च्या माईला हे कधी लिहिलं?
ए ते कधी लिहिलं असेल. चला निघा आता. ए पहिले पैसे देऊन जा.
काय बघतोय रे? काय काय? अरे बघ बघ बघ, काळाची गरज आहे ती येडे.
आणि काळाची पण.
गांडवायची अक्कल नाही आणि आले मोठे राजकारणावर बोलायला.
हो सत्या शेठ नमस्कार.
आईला काय तुमचं?
अरे चहा पाठवा 4-5.
पहिले उद्या ऐका, तुमचा बाप देईल का?
अर्ध्या तो ना, काय पळून चाललो का? हे
अरे कोणाची दिली जी तुझी डुबवणार आहे?
हा
हा बसा. आणि हा मला उद्या पुरे पैसे पाहिजे का?
दे ना.
नाही तर बघा काय करतो मी. हा
शाळेला काय रे, दरवेळेस मारतो तुझी, परत येतो चाल्या, खास जात नाही वय.
चल, तुम्ही जेड बनवलं.
ह्याला बनवायची काय गरज आहे, मुळातच आहेस ना तू बावळट.
नाण्या
चहा द्या लवकर. हे ते जाऊ दे, कोण होती ती?
कोणती?
कोणती? जिंकण्यासाठी 2 धावा लागत असताना अतिशय लॉलीपॉप बॉलवरती तू यष्टीचीत झालास, म्हणजे जिला बघून तुझं लक्ष विचलित झालं, ती कोण होती?
नाण्या
हा
लय भारी होती ती. अरे काय तिचे ते डोळे, हा हरणासारखे, आणि काय तिचे ते केस बुरबुर, आणि काय तिची ती चाल मछली सारखी. नाण्या जाम आवडली मला ती एकदम. दिलमध्ये ना अशी गिटार वाजली, एक नंबर अशी घंटी वाजली नाण्या.
आज किती वेळा खरं प्रेम झालंय तुला, गब्बस.
माझ्या मनात नुसतं ton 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 नुसती शाळा सुटल्यासारखी घंटी वाजती.
अरे ती काय वाजते तुझी प्रत्येक पोरीला पाहून, त्यात नवीन काय?
पण नाण्या खरं प्रेम राव माझं पहिल्यांदाच असं झालं ना रे.
आईला आज किती वेळा खरं प्रेम झालंय तुला, गब्बस हिच्या आईला.
पण नाण्या हे जगापेक्षा वेगळं रे, इथं लागलं रे नाण्या, काय सांगू.
पण मला एक सांग, कोण होती ती?
हा. पहिल्यांदाच पाहिलं रे तिला.
हा रे, मी पण पहिल्यांदाच पाहिलं तिला.
हा, तू कधी पाहिलं?
अरे म्हणजे तुझं जेव्हा लक्ष होतं ना तेव्हा माझं पण लक्ष होतं तिच्याकडे.
तू पण ना नाण्या.
बरं मला एक सांग, कोण आहे रे ती नक्की?
हा. अरे हा ना, तेच टेन्शन आलं.
आता एकच माणूस आहे.
कोण?
जो आपल्याला सांगू शकतो ती कोण आहे ते.
कोण?
फोन लाव, फोन लाव.
कोण?
अरे तुला पण माहिती ना, आपली मीरा.
हा मिरी लावणार लाग नाण्या, तुझं लागते ती.
हा हा, चल तिच्याकडे जाऊ.
हा नाण्या, मिरीला तुझ लागा लावू शकतो.
तात्या, तात्यावर या.
ऐ, ऐ, तुमच्या मायला तुमच्या, मला माहिती होतं असंच होणार आहे. मायला यांच्या.
अरे नीट घाल, तुला किती वेळा सांगितलं नीट घाल, शिकला नाही होय? घालता येत नाही कसं घालता का फक्त आपला खसा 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 खसा? हा? नीट घाल ना तिकडं, बघून घाल ना नीट खाली. हा? अरे माकड तोंड्या, माझ्या थोबाडकडे काय पाहतोय? नाव लिहिलं होय तुझं? हा? खाली पा, खाली घाल नीट. हा हा हा, बरोबर, अगदी तसंच घाल. हा हा, हळू हळू हळू, फाटल. अरे फाटल, हळू घाल. आता जर का ही चप्पल फाटली तर तुझी मेरी म्हणत्यात मला. काय मेरी, समजलं काय?